भारत जोडो आंदोलन, जे काही भारत जोडो अभियान, आंदोलन वेगळं अभियान सन्माननीय नेते राहुल गांधीजींनी जे सुरू केलं, मी त्या ठिकाणी सांगितलं होतं की या अभियानात कोण आहे जरा बघा. या भारत जोडोचे जे काही वेगवेगळ्या एकशे ऐंशी संघटना आहेत, ज्यांनी निवडणुकीच्या काळात भारत जोडो म्हणून कार्यक्रम घेतले, पत्रिका काढल्या, यातल्या जवळजवळ चाळीस संघटना अशा आहेत, चाळीस, की ज्यांना फ्रंटल ऑर्गनायझेशन म्हणून त्या ठिकाणी नेम केलेला आहे. मनमोहन सिंग साहेबांचं सरकार होतं, एटी नाना त्यावेळेसचे खासदार होते, त्यांनी प्रश्न विचारला होता. त्यावेळी त्यांनी लोकसभेमध्ये केंद्राच्या सरकारने बहात्तर फ्रंटल संघटनांची नावं घोषित केली आहे, त्यातल्या सात महाराष्ट्रातल्या आहेत ज्या तुमच्या भारत जोडोच्या आहेत.